नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी आहोत. नुकतीच मकर संक्रांत होऊन गेली आणि आत्ता महिलांना वेध जे लागलेला आहे ते हळदी कुंकवाचं. प्रत्येक महिला अशी ठरवते की आपल्याकडे जास्तीत जास्त महिलांनी यावे, हळदी कुंकू करावे आणि कुठेतरी ते एक सौभाग्याचं लक्षण असतं. जेवढे जास्तीत जास्त महिला येतील तेवढं एक चांगलं प्रतीक मानलं जातं. आणि आपल्यासोबत आत्ता मोनालीताई शंकर भेगडे आहेत. त्यांनी एक आगळीवेगळी अशी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा प्रोग्राम ठेवलेला आहे. नक्की काय असेल तो आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, मला हे सांगा की जी तुम्ही कुपन व्यवस्था केलेली ती कुठे मिळणार आहे?
ते कुपन माझ्या निवासस्थानीच असणार आहे. म्हणजे महिलांनी कार्यक्रमाला आल्यावरती किंवा सकाळपासून जर महिलांनी जवळपास राहणाऱ्या असतील तर त्यांनी येऊन ते कुपन घेऊन त्याच्यावरती नाव आणि नंबर लिहून बॉक्समध्ये टाकून द्यायचं. मग संध्याकाळी आम्ही एकत्रितपणे 5 कुपन काढणार आहोत.
बरं, आपल्या प्रेक्षकांना आपण काय सांगणार, म्हणजे आवाहन कसं करणार तुम्ही?
मी सगळ्या महिलांना विनंती करते की सगळ्यांनी कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि कार्यक्रमात सहभागी व्हा.
मोनालीताई नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडं तर लवकरच आता हळदी कुंकवाचा एक कार्यक्रम ठेवणार आहोत आपण, तर नक्की काय असणार, त्याची संकल्पना काय आहे?
हो. सर्वप्रथम मी सगळ्यांना संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते. संक्रांत ही जानेवारी महिन्यात 14 किंवा 15 तारखेला येते. तर संक्रांतीपासनं रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकू करतात. तर हे हळदी कुंकू देणं म्हणजे आदिशक्तीला शरण जाणं असं म्हणजे सगळ्या महिला समजतात. त्याच्यामुळं बायका सगळ्या हळदी कुंकू करतात आणि वाण देतात. हे वाण म्हणजे काय, तर आपण बायकांसोबत सगळ्या आपल्या मैत्रिणींसोबत जे बांधिलकी टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतात.
बरं, आपल्याकडे जो प्रोग्राम आहे तो नक्की कसा असणार आहे त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
आम्ही ह्यावेळेस हळदी कुंकासोबत महिलांना लकी ड्रॉचं एक आकर्षण असं ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी 5 गिफ्ट ठेवलेले आहेत लकी ड्रॉमध्ये. तर पहिल्या क्रमांकाला पैठणी, दुसऱ्या क्रमांकाला मिक्सर, तिसऱ्या क्रमांकाला डिनर सेट, चौथ्या क्रमांकाला बाऊल सेट आणि पाचव्या क्रमांकाला टिफिन सेट असे 5 गिफ्ट लकी ड्रॉसाठी ठेवलेले आहेत.
बरं, आता हे जे लकी ड्रॉ ठेवले तुम्ही संपूर्ण तळेगावसाठी आहे का काही ठराविक भाग आहे?
नाही, संपूर्ण तळेगावसाठी.
ओके, जेवढे येतील तेवढ्या महिलांना म्हणजे आहे.
हां, जेवढ्या हो. हो.
बरं, आता त्याची वेळ कशी, लकी ड्रॉची वेळ कशी असणार आहे?
हा कार्यक्रम शनिवारी 20 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजता चालू होईल.
बरं.
6 ते 9 वेळेत कार्यक्रम असेल. मग हां, लकी ड्रॉ काढला जाईल.
त्याच्यानंतर मग मग जसे महिलांनी तसे त्यांनी कुपन घेऊन टाकायचं.
हो, कुपन घेऊन त्याच्यामध्ये नाव लिहून कुपन टाकायचं बॉक्समध्ये. मग सगळ्या महिलांचे एकत्रपणे मग चिठ्ठे काढल्या जातात त्याच्यातनं कुपन.
बरं, आता मला वाटतं तळेगावमध्ये पहिल्यांदाच असं काहीतरी वेगळं घडतंय, तर नक्की म्हणजे तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली, काय म्हणजे वेगळं असं काय करावं असं वाटलं?
हो. हळदी कुंकू हे नेहमीच सगळ्या महिला करत असतात. वाण हे प्रत्येकजणच देत असते, पण मी म्हटलं आपण असं काय वेगळं करू शकतो महिलांसाठी, त्यासाठी मग ह्यावेळेस मी लकी ड्रॉचा विचार करून महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवला आहे.
ओके, धन्यवाद.